मित्रांनो नमस्कार. आपण सध्या नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये ज्या ठिकाणी जनार्दन स्वामींच्या सुंदर अशा अन्नक्षेत्रामध्ये आहोत, तिथून उद्या सकाळी ठीक अकरा वाजता, नऊ वाजता इथूनच स्वामींचे दर्शन घेऊन आपण गोदावरी काठावरती निघणार आहोत. आपण मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहा. मी आलोय, आपण पण सर्वांनी नाशिक या ठिकाणी या. धन्यवाद. धन्यवाद. परत पूर्ण माहिती सगळी बाकी आम्ही थोड्या वेळात आपल्याला देऊ. कुठं राहणार आहोत, कशा पद्धतीने आहेत आणि किती संख्या असेल किंवा बाकीच्या गोष्टी. पोलीस प्रशासनाची जी परवानगी होती ती परवानगी आम्हाला प्राप्त झालेली आहे, त्यामुळे कुठं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि इथं एक समाधानकारक आहे की इथं जे ती अपेक्षा होती, आता थोड्या वेळापूर्वी आपण पोलीस डिपार्टमेंट अधिकाऱ्याशी पण बोललो आणि या ठिकाणी आपण परवानगी मिळालेली आहे. ज्या ठिकाणी बसणार आहोत त्या ठिकाणची ते गोल क्लब मैदान आहे, त्या ठिकाणी आपण परवानगी मागणी केली होती. तिथं गोदावरी काठावरून आपण त्या ठिकाणी परवानगी आपल्याला प्राप्त झालेली आहे. उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण तिथून गोदावरी काठ प्रस्थान करू. धन्यवाद.